मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एक मेथी लागवड केलेली आहे. जवळजवळ दहा दिवसाच्या आत मेथी झालेली आहे. तुम्ही बघू शकतात की मस्तपैकी मेथी उगून आलेली आहे. तर मित्रांनो, मेथी लागवड कोणत्या महिन्यात करावी किंवा मेथी लागवड कधी करावी त्याबद्दल आपण आज माहिती बघणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, मेथी या भाजीला वर्षभर बाजारामध्ये मागणी असते आणि वर्षभर मागणी असल्याकारणाने च्या दैनंदिन जीवनात आपण हिची एक पालेभाजी म्हणून एक तिची ओळख आहे आणि सर्वांच्या आवडीची पालेभाजी आहे. तर मित्रांनो, मेथी लागवड करताना <clears throat> तसं जर पाहिलं तर मेथीला वर्षभर मागणी असते, म्हणजे आपण वर्षभर कधीही लागवड करू शकतो, पण चांगल्या आणि दर्जेदार उत्पादनासाठी आपण कोणता सीझन निवडायला हवा. तर मित्रांनो, यामध्ये आपण मेथीची लागवड प्रामुख्याने खरीप हंगामात आणि रब्बी हंगामात करतो. उन्हाळी हंगामात सुद्धा करतात, पण उन्हाळी हंगामात पाहिजे तसं उत्पन्न मिळत नसल्याने क्वचित शेतकरी मेथीची लागवड करत असतात. तर सुरुवातीचा म्हणजे खरीप हंगाम. खरीप हंगाम जर पाहिला आपला जून जुलै या दिवसामध्ये मेथी मस्तपैकी बसते आणि दुसरा हंगाम म्हणजे आपला रब्बीचा हंगाम ऑक्टोबर नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या अखेरपर्यंत आपण मेथी लागवड करू शकतो. मित्रांनो, मेथी हे पीक जर पाहिलं आपण कंप्लीट अडीच ते तीन महिन्याचं पीक आहे. आता अडीच ते तीन महिन्याचं पीक म्हणजे तुम्ही म्हणत असणार की अडीच ते तीन महिन्यात ही तर एका महिन्यात मेथी चालू होते, पण मित्रांनो, मेथीचं जर आपल्याला बीजोत्पादन घ्यायचं आहे म्हणजे बियांचं उत्पादन घ्यायचं आहे तर ते कंप्लीट अडीच ते तीन महिने घेतं. आणि आपल्याला जर पालेभाजी म्हणून उपयोग घ्यायचा आहे किंवा खाण्यासाठी आपल्याला पालेभाजी म्हणून मेथी घ्यायची असेल तर महिन्याभरात तीस ते चाळीस दिवसात आपलं उत्पन्न होतं. तर तीस ते चाळीस दिवसात सात ते दहा सेंटीमीटरपर्यंत मेथीची वाढ होते, हिरव्या लुसलुशीत पानांची वाढ होते आणि ती वाढ झाल्यानंतर आपण ती तोडतो आणि ती मार्केटला जाऊ शकतो आणि त्याचा भाजीपाला म्हणून आपण उपयोग करतो किंवा भाजी म्हणून त्याला विकली जाते. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं याच्यासाठी जमीन कशी असायला पाहिजे, हलक्या आणि मध्यम स्वरूपाची जमीन, व्यवस्थित पाण्याचा निचरा होणारी. त्याच्या आधी आंतरमशागतीचे का कामं आपण एक दोन कुळवण्या करून घ्यायच्या, आलटापालट जमिनीची करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण सपाट वाफे, आता तुम्ही बघू शकता की सपाट वाफ्यामध्ये ही मेथी केलेली आहे, म्हणजे सपाट वाफे करायचे आणि आपलं बी फेकून द्यायचं, अशीच मेथीची लागवड केली जाते. आणि काही काही वेळेस रेषा आडव्या रेषा पाळून केली जाते किंवा सध्या सगळे शेतकरी तर फोकून म्हणजे फेकून मेथीची लागवड केली जाते. तर मित्रांनो, मेथीच्या जाती कुठल्या वापरायच्या, प्रामुख्याने जर पाहिलं तर देशी मेथीमध्ये देशी मेथी एक म्हणून वापरली जाते आणि एक कस्तुरी मेथी म्हणून वापरली जाते. तर कस्तुरी मेथी ही जवळजवळ एका महिन्यामध्ये आपल्याला तिचं उत्पन्न होतं किंवा ती एका महिन्यावर काढणीवर येते. आणि देशी मेथी जर पाहिली आपण ती जवळजवळ तीस ते चाळीस दिवस म्हणजे एक महिना आणि वरती दहा पंधरा दिवस घेते. म्हणून ह्या प्रामुख्याने आपण ह्या मेथीच्या दोन जाती लावतो, एक कस्तुरी मेथी आणि एक देशी मेथी. आपण जर पाहिलं तर मार्केटमध्ये लाल कोराची जी भाजी असते किंवा लाल कोराची जी पानं असतात त्या मेथीला खूप मागणी बाजारात असते. म्हणजे जे काही गिऱ्हाईक असतात, जे काही कस्टमर असतात ते लाल कोराची बघून मेथी घेतात. अशी मेथी जर आपण लावली तर त्या मेथीला बाजारात चांगल्या प्रकारे मागणी असते. म्हणून आपण व्हरायट्यामध्ये भरपूर कंपन्यांच्या व्हरायट्या तुम्हाला मिळून जातील. आपापल्या एरियाप्रमाणे आपण मेथीची लागवड किंवा मेथीच्या व्हरायट्या निवडू शकतो. तर अशा प्रकारे लागवड करतात आणि महिन्याभरामध्ये उत्पन्न होतं. तर मित्रांनो, याच्यासाठी मेथी ही थंड हवामानामध्ये येणारं पीक आहे. म्हणजे थंड जर तुम्ही पाहिला पावसाळी सीझनमध्ये पाऊस जास्त असला तर मेथी जमत नाही, पण पाऊस जर व्यवस्थित नियोजित असला तर मेथी ही चांगलं उत्पन्न देते. आणि दुसरं हवामान म्हणजे थंड हवामान म्हणजे रब्बीचा हंगाम तुमचा ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या अखेरपर्यंत आपली थंडी असल्याकारणाने या दिवसातसुद्धा मेथी चांगल्या प्रकारे बसते. आणि तिसरा हंगाम आपला उन्हाळी हंगाम. उन्हाळी हंगाम जर पाहिला तर या ठिकाणी उष्णतेमुळे हे पीक समशीतोष्ण हवामानात वाढणारं पीक आहे आणि थंड हवामानात तर एक नंबर बसतं, म्हणजे दर्जेदार उत्पन्न होतं. तसं पाहिलं तर उन्हाळी सीझनमध्ये क्वचित ज्या शेतकऱ्यांकडे पाणी भरपूर आहे त्या शेतकऱ्यांचंच पीक चांगलं बसेल. तर अशा प्रकारे मेथीची लागवड आपण करताना एक थंड हवामानाचं हा सीझन निवडायचं, त्यामुळे तुमचा पावसाळी सीझन आणि एक रब्बीचा सीझन, म्हणजे एक थंडीचा सीझन आणि एक पावसाळी सीझन लागवडीसाठी अत्यंत उपयोगाचा. आणि बाजार जर पाहिला तर मित्रांनो, बाजार हा वर्षभर मेथीला असतो, म्हणजे पंचवीस तीस रुपयापासून जुळीला भाव असल्याकारणाने मेथी ही सर्व शेतकऱ्यांना परवडणारी होऊ शकते. तर याच्यानंतर कीड व रोग व्यवस्थापन. तसं पाहिलं तर मेथी या पिकावर फारशा प्रमाणात कीड आणि रोग येत नाही. आलाच तर रोगाच्या बाबतीत जर विचार केला आलाच तर भुरी डावणी आपल्या पिकावर येतो, पण आपण एक दोन बुरशीनाशकांचे जर फवारण्या केल्या तर हा रोगसुद्धा नियंत्रणात आणू शकतो. आणि किडींचा प्रादुर्भाव सुरुवातीच्या अवस्थेत म्हणजे मेथी पंधरा ते वीस दिवसानंतर झाल्यानंतर मावा असेल, तुडतुडे असेल या कीटकांचा प्रादुर्भाव होत असतो. त्यासाठी आपण चांगल्या प्रकारचे एक दोन साधे कीटकनाशक वापरले तर हे मावा तुडतुडे असतील ते सुद्धा आपण नियंत्रणात आणू शकतो. तर मेथीची काढणी कधी करावी? ज्यावेळेस म्हणजे एक एका महिन्यामध्ये आपली मेथी चालू होते, जवळजवळ सात ते दहा सेंटीमीटरपर्यंत पिकाची वाढ होते आणि हिरवी तजेलदार कोवळी लुसलुशीत पाने आणि फुलोरा येण्याच्या आत म्हणजे दीड महिन्यामध्ये फुलोरा चालू होतो आपल्या पिकाचा, म्हणजे एक ते दीड महिन्यानंतर फुलोरा येण्याच्या आत आपण काढणी करू शकतो. काढणी करून आपण त्यांच्या जुळ्या किंवा पेंढ्या बांधून त्या मार्केटला आपण जाऊ देऊ शकतो. अशा प्रकारे मेथीची काढणी <clears throat> एक ते दीड महिन्याच्या आत करून घ्यावी, म्हणजे फुलोरा येण्याच्या आत करून घ्यावी. आणि उत्पन्नाचा जर विचार केला मित्रांनो, जवळजवळ सत्तर ते ऐंशी क्विंटलपर्यंत हेक्टरी उत्पन्न आपल्याला मिळतं. एकरी उत्पन्न जर पाह पाहिलं आपण चाळीस पन्नास क्विंटलपर्यंत आपलं उत्पन्न जाऊ शकतं. आणि आपली मेथी जर चांगली दर्जेदार जमेल असेल किंवा चांगली हिरवीगार आणि तजेलदार असेल तर त्यात एक दोन क्विंटलचा फरक पडू शकतो, म्हणजे अधिकचं उत्पन्न होऊ शकतं. आणि पाण्याचे नियोजन कसं असायला पाहिजे तर मित्रांनो, पावसाळ्यामध्ये तर ठराविक अंतरावर म्हणजे पाऊस असल्याकारणाने आपण ठराविक अंतरावर पाण्याच्या पाळ्या देऊ शकतो. तेच जर पाहिलं आपण थंडीच्या सीझनमध्ये, रब्बी सीझनमध्ये आठ ते दहा दिवसानंतर पाण्याचं व्यवस्थित नियोजन करायचं आणि उन्हाळी सीझन असेल तर चार पाच दिवसाच्या आळे आपण पाण्याच्या पाळ्या देऊ शकतो. असं जर पाण्याचं नियोजन केलं तर आपली मेथी एकदम चांगली बसते आणि हिरवीगार तजेलदार मेथी आपल्याला पाहायला मिळते. तर आपण निवडताना जर आपल्याला निवडायचं असेल, आता सध्या मेथीची लागवड चालू आहे, आतासुद्धा आपण हा थंडीचा मोसम म्हणजे रब्बीचा मोसम इथं आपण लागवड करू शकतो. आणि आत्ताच्या सीझनला बाजारामध्ये मेथीला खूप मागणी असल्याकारणाने आपण आता सप्टेंबर एंडिंग, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत मेथीची लागवड करू शकतो. अशा प्रकारे जर लागवड केली मित्रांनो, आपल्याला मेथी हे पीक शेतकऱ्यांना परवडणारं आणि फायदेशीर पीक म्हणून येऊ शकतं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.